न्यूजवाले ते काढणार.
जमा करा पास. मी घेतलंस ना सगळं. अरे घेतोय ना, घेतोय ना. मोबाईल घेतोय. मारामारी धन्या.
हो साहेब, साहेब या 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 साहेब. Will go, will take it.
Sir.
कार्यकर्ता तुमचा असल्याचं बोलले जातं.
अरे आहे, मी बोलतो तुमच्याशी, बोलतो.
कार्यकर्ता तुमचाच आहे का?
मग
पण गेले गेले आठवडाभर हे सगळं चालू आहे, आरोप प्रत्यारोप आणि शिवीगाळ करणं.
मी बोलतो तुमच्याशी व्यवस्थितपणे. मी आता बावनकुळे साहेबांनी बोलवलंय, तर त्यांना भेटतो आणि मग तुमच्या सविस्तर बोलतो.
तुमच्या बरोबर तो कार्यकर्ता फोटोमध्ये दिसतो आज.
हो आहे ना, माझाच आहे ना, आमचाच आहे की. दुकान.
हो पडळकर साहेब.
थांबा थांबा.
सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है। JitendraAawara तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं। अरे JitendraAawara तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं। हम तुम्हारे साथ हैं। रोहित दादा तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं। फडणवीस सरकार, फडणवीस सरकार, फडणवीस सरकार, या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय?
गुन्हेगारांना तुमचा सचिव मला सांगतो सोडतो मी.
2 मिनिटं, 2 मिनिटं जवळ
त्यांनी मार खाल्लाय, त्याला मारताना आंबेडकरांचा काय लावलंय? मार खायचं यांनी आणि याला घेऊन जाणार तुम्ही पोलीस स्टेशनला.
आणि परत बाकीचे होते ते पळून गेले.
तुम्ही रिव्हर्स घेतला गाडी कुठे गेला? तुमची गाडी हळू देणार नाही मी.
व्हिडिओ मध्ये दोन जण दिसतात मारताना, तुम्ही एकाला घेऊन जाताय.
पाच पाच जण मारतात.
पाच पाच जण मारून पण
तुम्ही त्यांना तंबाखू, तुमचे इन्स्पेक्टर त्याला तंबाखू खायला देतो, ते चालतं तुम्हाला? पहिले त्या इन्स्पेक्टरला सस्पेंड करा, चव्हाणला.
कार्यकर्त्यांनी एक एक करून ताब्यात घेण्यात येत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. JitendraAawhad या ठिकाणी आपल्याला आंदोलनामध्ये पाहायला मिळत आहे. ते या ठिकाणी स्वतः आंदोलन करताना धरून ठेवत आहेत. या ठिकाणी
नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी।
सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है। सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है।
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
तानाशाही नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
तानाशाही नहीं चलेगी।
सोबत आहे. घोषणाबाजी या ठिकाणी सुरू आहे. सरकार हमसे डरती असं म्हणण्यात
अरे सरकार हमसे डरती है।
नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी।
सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है। सरकार हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है।
सरकार हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है।
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
तानाशाही नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
तानाशाही नहीं चलेगी।
सोबत आहे. घोषणाबाजी या ठिकाणी सुरू आहे. सरकार हमसे डरती असं म्हणण्यात
अरे सरकार हमसे डरती है।
सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है. सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है. सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है. नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी.
अरे मकोकाच्या आरोपीला तंबाखू खायला देत होते पोलीस, तंबाखू. त्या मकोकाच्या आरोपीला तुम्ही पाठीशी घालताय आणि आम्हाला पकडताय. ओ मुंडे साहेब, ओ मुंडे साहेब, मकोकाचे आरोपी सोडून दिले, ते विधान भवनात घेऊन मारतात आणि जो मार खातो त्याला तुम्ही घेऊन चालले. आता तेवढंच करा गुंडांचं संरक्षण, तेवढंच राहिलं Maharashtra त.
सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है. सरकार हमसे डरती है.
आमदारावर आवाज उचलायचा नाही.
हातवारे करू नका.
हात लावायचा नाही.